महाविकास आघाडीसह मनसेच्या शिष्टमंडळानं निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. या भेटीवरनं भाजपचे प्रवक्ते Keshav Upadhye यांनी निशाणा साधलाय. निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकारच नसलेल्या मागण्या करून Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे गोंधळ घातला असं ते म्हणतायत. Sharad Pawar, बाळासाहेब थोरातांसारखे ज्येष्ठ आणि प्रशासनाची माहिती असलेली अनुभवी नेते मंडळी अशा शिष्टमंडळामध्ये फरफटत जात आहेत, ही राजकीय अपरिहार्यता की अपयशामुळे येणारी अगतिकता आहे असा प्रश्न सुद्धा त्यांनी इथे उपस्थित केलाय. आपण ट्विट वाचतोय, आपण नेमकं कशासाठी जातोय, कुणाकडे जायला हवं याचं साधं आकलन नाही, झगमगा मला बघा या पलीकडे पोच नाही अशा शब्दामध्ये Keshav उपाध्यांनी कालच्या भेटीवर निशाणा साधलाय. ते पुढे म्हणतायत, निवडणूक अधिकाऱ्यांना अधिकारच नसलेल्या मागण्या करून Sharad Pawar, Uddhav Thackeray, Raj Thackeray यांनी अधिकाऱ्यांकडे गोंधळ घातला, प्रश्न विचारले.